पूर्वी सुरू झालेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्त्यातील सहाव्या दिवसाची कीर्तन सेवा श्रवण करण्यासाठी मी सर्वच गावातून आणि हा प्रसाद कुणी सेवन करावा, ज्याने सकाळपासून सुरू होणारा काकडा असेल, हरिपाठ असेल, पारायण असेल, प्रवचन असेल आणि नंतर शेवटी होणारं कीर्तन असेल, हे श्रवण केलेलं आहे समोर बसून. महाराज अगदी त्याचप्रमाणे कदाचित दिलगिरी व्यक्त करून मी बोलतो या ठिकाणी, जे आपण हा संकेत हे जिथं जिथं कीर्तन सप्ताह सुरू होतात ना तिथं तिथं हा विचार सगळ्यांनी घेतलाच पाहिजे मनामध्ये आणि ते आपण राबवलं पाहिजे. नुसतं ऐकायचं आणि सोडून द्यायचं. माझे मित्र जालिंदर बाबांना कदाचित वाईट वाटेल, पण इथं तुम्हाला सांगतो महाराजांचं कीर्तन खोले महाराजांचं. महाराज मी आपली स्तुती नाही करणार, पण जेव्हा जेव्हा आमचा हा अखंड सप्ताह हरिनाम सप्ताह सुरू झाला, आमचे अनेक मित्र आम्हाला पहिल्या दिवसापासून मिळाले आहे. सूर आहे, ताल आहे, नाद आहे, या सर्व गोष्टींना एकत्र घेऊन आपण कीर्तन साजरे करणारे कीर्तनकार आहात. हे झालं विशाल या शब्दाबद्दल. त्याने देणगी त्या ठिकाणी संयोजकांकडे सुपूर्द केलेली आहे, म्हणून महाराजांसाठी एकदा टाळ्या वाजवा. या देवाला काहीतरी कार्य चालू आहे, त्या कार्यासाठी त्यांचा सुद्धा खारीचा वाटा त्यांनी या ठिकाणी संपन्न होते. ते अन्नदान संपन्न करण्यासाठी ज्यांना ज्यांना भाग्य लाभलेलं आहे ते सन्माननीय ग्रामस्थ आहेत, त्या ग्रामस्थांच्या वतीने अगोदर आणि सगळ्यात विशेष शेवटी मग त्यानंतर कैलासवासी तुळाजी मलिबा आहे यांच्या स्मरणार्थ कारभारी आहेर आणि परिवाराच्या वतीने सुद्धा बाळासाहेब लक्ष्मण गुंजा, कैलासवासी बालाजी गोरख आहेरच्या स्मरणार्थ शाहीर गोरख आहेर, किसन गोविंद मोरे, हरीश कल्लू मोरे, ज्यांची नावं घेतले ते जरी इथं नसतील तर त्यांच्या परिवारातील इतर कुणी असतील तर त्यांनी या ठिकाणी घेऊ घेऊ आपण हे झाल्यावर घेऊ.